भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न महामानव डाॅ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्या प्रमुख उपस्थितीत डाॅ. बाबासाहेब आंबेडकर चौक येथील त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी बोलताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की, भारतरत्न डाॅ. बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या माध्यमातून लोकशाही दिली, पण भाजपला लोकशाही मान्य नाही. त्यांचे विचार बाबासाहेबांच्या विरोधात आहेत. नेहमीच संविधानाचा आणि बाबासाहेबांचा तिरस्कार करतात. चारसो पार नारा त्यांनी संविधान बदलण्यासाठीच दिला होता, पण त्यांचे षडयंत्र उघडे पडले. लोकांचे अधिकार हिसकावून घेतले जात आहेत. देशाची वाटचाल हुकुमशाहीकडे सुरू आहे. संविधान बदलण्याचा घाट घातला जातोय, पण जोपर्यंत काँग्रेस आहे तोपर्यंत संविधान बदलू देणार नाही. यावेळी माजी महापौर संजय हेमगड्डी, सुशीला आबुटे, आरिफ शेख, माजी नगरसेवक प्रवीण निकाळजे, शिवा बाटलीवाला, विनोद भोसले, माजी नगरसेविका श्रीदेवी फुलारे, महिला अध्यक्ष प्रमिला तुपलवंडे, मनोज यलगुलवार, मधुकर आठवले, एन के क्षीरसागर, रॉकी बंगाळे, बसवराज मेत्रे, अंबादास गुत्तीकोंडा, भीमाशंकर टेकाळे, हेमा चिंचोळकर, तिरुपती परकीपंडला यांच्यासह इतर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.